भस्मासुरासारख्या असुराला कुठल्या देवानं, देवी देवतानं कुणीच मारलं नाही. तो स्वतः स्वतःच्या कर्मानं मेलाय. स्वतः डोक्यावरती आपले हात ठेवून स्वतः भस्म झालाय तो भस्मासूर. हे जे लोक आहेत ना, हे लोकसुद्धा स्वतःच्याच कर्मानं हे भस्म होणार आहेत. स्वतःच्याच कर्मानं हे लोक नाहीसे होणार आहेत. ते लोक कोणते आपल्याला याच व्हिडिओतनं मित्रांनो बघायचं आहे. आणि हे स्वतः भस्म होणार आहेत याची कल्पना या लोकांना आहे. म्हणून हे लोक काय करत आहेत की आता काहीतरी पुढची जी आपली चाल आहे किंवा आता आपण हरलो तर हे आपल्यावरती येऊ द्यायचं नाही, आपण कसे नाकर्ते आहोत, आपण कसे पप्पू आहोत हे लोकांना न कळू देता लोकांना फक्त एवढं वाटलं पाहिजे की हे सगळं झालंय. म्हणजे आम्ही एवढं मोठ्या मोठ्यानं सांगितलं, आम्ही एवढं महाराष्ट्र आणि भारत पेटवायचा प्रयत्न केला, पण लोकांना ह्या गोष्टी कळल्या नाहीत की हे सगळं झालंय ते हे सगळं ह्या इलेक्शन कमिशनच्या घोटाळ्यामुळे झालं आहे. म्हणजे निवडणूक यांनी जिंकली तर ती लोकशाही जिंकते आणि जर निवडणूक महायुतीनं भाजपनं जिंकली तर त्यावेळेस लोकशाही हायजॅक होऊन हे निवडणूक जिंकली जाते. असं ह्या लोकांचे नेरेटिव्ह सेट करण्यापूर्वीची ही तयारी आहे. आता एक वेळ अशी येईल की या लोकांना लोक रस्त्यावरती फिरू देणार नाहीत. मित्रांनो नमस्कार, रामकृष्णाने आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे. तो विषय म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आता लहान विधानसभा म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आता काही दिवसामध्ये सुरुवात होणार आहे. त्या विषयावरती आपल्याला बोलायचं नाही, आपल्याला महत्त्वाचा विषय आपल्याला मांडायचा आहे की हे लोक नेमकं भाजपला घेरण्यासाठी किंवा महायुतीला घेरण्यासाठी खूप वर्षापासून, खूप महिन्यापासून हे अनेक असे मुद्दे समोर आणत आहेत. पहलगामवरून देशावरतीच प्रश्नचिन्ह उभा केले. राहुल गांधींना आर्मी हे भाजप चालवत आहे, त्यामध्ये भाजपचे लोक आहेत त्यांनी, किंवा अशा त्यामध्ये उच्चवर्णीय लोक आहेत हे त्यांनी बोललं. तर आपल्या भारतीय आर्मीमध्ये प्रत्येक समाजातील लोक आहेत. आणि त्यानंतर हे फक्त भाजपाच्या विरोधामध्ये बोलता बोलता आपण कसं देशाच्या विरोधामध्ये बोलत आहोत, कार्य करत आहोत यांचं यांना भान नाही. आता हे भस्मासूर आहेत ना, ह्या भस्मासुरांचे हे पाप हे भरत आलेत. ज्याप्रमाणे शिशुपालाचे 100 गुन्हे माफ होते असेच यांचं काहीतरी प्रकरण आहे.
मग यांनी नंतर निवडणूक आयोगावरती प्रश्नचिन्ह उभा केले, नंतर EVM मशीनवरती प्रश्नचिन्ह उभा केले, त्यानंतर वोट चोरीवरती प्रश्नचिन्ह उभा केले. अनेक षडयंत्र, अनेक कारस्थानं, अनेक प्रकारे देशाला वेठीस धरायची कामं या लोकांनी केले. पण धन्य त्या जनतेचं, त्यांनी असे कुठल्याही यांच्या थापाला बळी नाही पडले आणि यांचे सगळेच शो हे फ्लॉप झाले. त्यांना वाटलं की आपले प्रत्येक शो हे हिट होतील, पण ते प्रत्येक यांचे शो हे फ्लॉप झाले. जसे हे निवडणुकामध्ये फ्लॉप होतात तसंच अगदी. मग झालं काय आता? आता हे सगळं काही चाललं होतं, सगळं काही यांचं सुरळीत चाललंय. त्यांना वाटतंय की आपण लोकांच्या मनात आहोत, पण तुम्ही लोकांच्या मनात नसतात, तुम्ही लोकांच्या खूप नजरेच्या दूर असतात. हे यांना पटत नाही. यांना फक्त वाटतं की हे सगळी जनता, या सर्वांना आपण मूर्ख बनवलंय. अहो, हा मीडिया पुढे हे लोक म्हणतात की आम्ही लोकशाही वाचवणार नाहीत, आम्ही विरोधी पक्षामध्ये आहोत, आम्ही फक्त यांना विरोध करणार. हे लोक असेही बोलतात. मग यांचे अनेक असे प्रकरण उभा पडले. आता एक नवीन यांनी एक मुद्दा आणला, तो म्हणजे की हे निवडणूक आयोगानं जे मतदार याद्या बनवल्या त्यामध्ये घोळ होतोय, एकांची अनेक नावं आहेत. आता यापूर्वी राहुल गांधीनं ॲटम बॉम्ब आणला, त्यांनी परत ॲटम बॉम्ब फुसका निघाला, हायड्रोजन बॉम्ब फुसका, आता काल परवा दिवशी हायड्रोजन बॉम्ब 2.0 होता म्हणे, तोही अगदी फुसका निघाला. मग आता मित्रांनो, जे काही हे मत याद्याचं काही प्रकरण आहे, हे तेच प्रकरण महाराष्ट्रामध्ये लावून धरलं गेलं. उद्धव साहेब, राज साहेब आणि सगळी काही महाविकास आघाडीची लोक, ते संजय राऊतांना सोडून सगळेच. मग यामध्ये किंवा राहुल गांधींना मांडलेल्या मुद्द्यामध्ये ह्या सगळ्यामध्ये जे नावं पुढे आले ते नावं फक्त हिंदू लोकांचीच आहेत. याचा अर्थ काय की हिंदू लोक बेईमान आहेत, हिंदू लोक हे डबल डबल मतं करतात, हिंदू लोकांच्या मतदार यादीमध्ये खूप असे भरपूर नावं आहेत, पण यामध्ये कुठंही अल्पसंख्याक व्यक्तीचं नाव त्यांनी चुकून सुद्धा घेतलं नाही. एकूणच भारतामधील जे काही 3 लाख, 4 लाख, 35 लाख, 40 लाख काही लोक आहेत ते फक्त गद्दार म्हणा किंवा चोर, वोट चोर जे आहेत हे सगळे हिंदू आहेत. त्यांनी फक्त हिंदूंचे नावं एक्सपोज केले, त्यांनी दाखवून दिलं की हे सगळे करतायत ना, हे सगळे हिंदू करतायत, कुणीच करत नाही. मग यावरती सत्याचा मोर्चा ज्यावेळेस फ्लॉप झाला मुंबईला, त्यानंतर आशिष शेलार यांनी याद्या दाखवल्या की बाबा जे काही रोहित पवारांचा मतदारसंघ आहे त्यामध्ये नेमकी डबल नावं कुणाची आहेत, तो वर्ग कोणता आहे आणि तो जो वर्ग आहे तो काही समाज घटक आहे एक अल्पसंख्याक, तो एकट्टा मतं हे यांनाच करतात. कुठलाही अल्पसंख्याक वोट हे मोदींना करत नाही, कुणी भाजपला वोट करत नाही. हे लोक सगळे काँग्रेसला आणि काँग्रेसच्या मित्रपक्षांनाच वोट करतात.
मग अशा वेळेस साकोली मतदारसंघ नानाभाऊ पटोले यांचा, त्या ठिकाणी मी माझं कॉलेज पूर्ण केलं विदर्भामध्ये, तो मतदारसंघ. त्यानंतर जो काही मतदारसंघ आहे ते म्हणजे रोहित पवारांचा. हे असे अनेक मतदारसंघ आहेत, त्यामध्ये हे आमदार लोक 1000, 2000, 5000 मतं निवडून आलेले आहेत. मग त्या ठिकाणी 60,000, 70,000 लोकांचे ते डबल डबल टेबल टेबल नावं आहेत, म्हणजे मतदार यादीमध्ये घोळ झाला आहे, ते यांचेच यादी आहेत. मग या मतदारसंघातील जे आमदारांनी तत्काळ राजीनामा द्यावा हे आमचं वैयक्तिक मत आहे, कारण त्यांनी त्यांच्याविषयी एकही नाव समोर नाही आणलं. नेमके डबल नावं आहेत किंवा टेबल नावं आहेत हे कुणाच्या मतदारसंघावर जास्त आहेत आणि ते किती मतांनी निवडून आलेले आहेत, हे सगळं काही आशिष शेलारांनी हे व्यक्त केलं, त्यांनी एक्सपोज केलं आहे. आणि ते सगळ्या सिनेरिओ बघितला, त्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर हा सुद्धा यांचा मुद्दा मतदार यादी घोटाळ्याचा हा सुद्धा सबसेल तोंडघशी पडतोय आणि लोकांच्या समोर यांचा खरा चेहरा आला. यांचा चेहरा हा नेहमी हिंदूंच्या विरोधामध्ये होता आणि आताही त्यांचा चेहरा हा हिंदूंच्या विरोधामध्येच आहे. हे लोकांपर्यंत आलंय, लोकांपर्यंत ह्या गोष्टी आल्या, पण तुम्ही अजून समजून घ्या मित्रांनो, माझ्या भावांनो, माझ्या मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही ही गोष्ट समजून घ्या. तुमच्यावरती, तुमच्या भविष्यावरती हे लोक टपून बसले आहेत. आपली खुर्ची वाचवण्यासाठी हे तुमच्या धर्माशी, तुमच्या आस्थेशी हे लोक खेळत आहेत. पण या लोकांना हे कळत नाही की आपण जो काही भस्मासूर उभा करतोय, एके दिवशी तो आपल्या डोक्यावरती हात ठेवून आपल्याला जाळून टाकणार आहे. मग हे सगळे यांचे प्रकरण पुढे काय येत आहेत, हे का आणत आहेत? फक्त आता आपण हारणार आहोत माहिती आहे, पण आता हे सगळे काही आपल्यावर न येता हे सगळं इलेक्शन कमिशनच्यावर आपण ढकलून देऊ आणि आपण सेफ राहू, हे यांचा असा एक खेळ आहे आतल्या बाजूनं, असं माझं प्राथमिक वैयक्तिक मत आहे. हे फक्त माझं वैयक्तिक मत होतं बरं का. आता या सगळ्या विषयावर तुमचं मत काय आहे? हे लोक नेहमी हिंदूंना, हिंदूंच्या लोकांना हे फोडून फक्त राज्य करायचं, हे फक्त हे लोक करत आहेत. आता याविषयी तुम्हाला मी पाठीमागं प्रूफ दाखवला आहे की राहुल गांधींच्या बैठकीत नेमकं काय काय चालतंय, जाऊन तुम्ही तेही व्हिडिओ बघून घ्या. आणि हे फक्त जो आजचा व्हिडिओ आहे तुम्हाला हे सांगतोय की हे लोक तुमचा फक्त वापर करत आहेत की पेटवण्यासाठी. तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा मित्रांनो, आणि व्हिडिओला शेअर करा. गरज आहे काळाची आज की राष्ट्रवादी विचार हे लोकांपर्यंत पोहोचलेच पाहिजे, पोहोचवायची कामं हे आम्ही प्रामाणिकपणे करत असतो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. उद्या भेटू परत. करुणा रामकृष्ण हरी.